Mayuri's Kitchen Recipe मध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नॉनव्हेज थाळी. त्या नॉनव्हेज थाळीमध्ये आज आपण पाहणार आहोत मस्त असा आळणी मटन रस्सा आणि महत्त्वाचं म्हणजे ही नॉनव्हेज थाळी आपण झटपट अशी कुकरमध्ये बनवणार आहोत. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल असा आपला चमचमीत आणि झणझणीत तर्रीदार मटन रस्सासुद्धा भन्नाट असा तयार झालेला आहे. त्याचबरोबर इथे आपलं चमचमीत असं सुकं चिकनसुद्धा रेडी आहे. मस्त अशी ही नॉनव्हेज थाळी आहे. एकाच मसाल्यामध्ये मटन आणि चिकन तयार होतं अगदी झटपट. चला तर मग छान अशा रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो मटन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण एक ते सव्वा चमचा हळद घालून घेऊया. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मी एक ते दीड चमचा मीठ घालून घेते. आता हळद आणि मीठ या मटणाला व्यवस्थित असं चोळून घेऊयात. हे लावून झाल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे. मटण आपल्याला झटपट असं तयार करायचं आहे, त्यामुळे मी इथे कुकरचा वापर करत आहे. कुकरमध्ये आपल्याला एक ते दीड पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर्रीदार मटण होण्यासाठी तेलाचा थोडा जास्तच वापर करावा लागतो. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये एक छोटा उभा चिरलेला कांदा, दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि तेजपत्ता घालायचा आहे. आता हे थोडं तेलामध्ये आपण परतवून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरंसुद्धा घालायचा आहे. जिरं घातल्यानंतर आपण हा कांदा थोडा मऊ होईपर्यंत परतवून घेऊयात. कांदा थोडा मऊ झाला की यामध्ये मटण घालून थोडं परतवून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. झाकण फक्त वरती ठेवलेलं आहे, कुकरला लावलं नाही. हे पहा, एक दोन मिनटानंतर मी पुन्हा एकदा हे हलवून घेते. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊयात. थंड पाणी घालू नका, गरमच पाणी घाला. थोडंसं कोमट असेल तरी चालेल. कुकरच्या अंदाजाने तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्या. पाणी घातल्यानंतर एकदा मिक्स करून याला झाकण लावून याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
या कुकरच्या शिट्ट्या थोड्या उशिराने होतात, त्यामुळे मी चार करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरमध्ये किती वेळ लागतो त्यानुसार शिट्ट्या करून घ्या. आता याला झाकण लावून मीडियम फ्लेमवरती याच्या चार शिट्ट्या करून घेऊयात. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला एक चमचाभर हळद घालायची आहे आणि एक चमचाभर मीठ घालून घ्यायचं आहे. हे घालून हे सुद्धा आपण छान असं एकजीव करून घेऊयात, म्हणजेच चिकनला व्यवस्थित असं चोळून घेऊयात. हे सुद्धा आपल्याला दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे. इथे आपण एकाच वेळेस दोन्ही गोष्टींचा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी लसूण सोलून घेतलेला आहे, दोन खोबऱ्याच्या वाट्या आणि सहा कांदे. हे सगळं व्यवस्थित कापून भाजून घ्यायचं आहे. हे पहा, मी खोबरं कांदा भाजून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर, लसूण आणि अद्रकसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. आता हे वाटून घेऊयात. हे वाटत असताना तुम्हाला वाटलं तर थोडं पाणी घाला आणि अशी पेस्ट करून घ्या. आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता हा एकच मसाला आपण मटण आणि चिकनसाठी वापरणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला होता आणि कुकर थंड झालेला आहे. आता झाकण उघडून बघूयात. मटण शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो आणि असं कुकरला शिजवलं तर ते पटकन शिजतं. हे पहा, छान मटण शिजलेलं आहे, जास्त गाळसुद्धा झालेला नाही. असंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता गॅस चालू करून यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा मसाला घालून घ्यायचा आहे. मसाला घालून एक मोठी उकळी आणल्यानंतर आपलं हे आळणी पाणी तयार होईल. हे पहा, एक चमचाभरच मी मसाला घालून घेते. तुम्हाला जर बिना मसाल्याचं आळणी पाणी काढायचं असेल तरी तुम्ही काढू शकता, पण मसाला घातल्यामुळे हे थोडं चवीला छान लागतं. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही आळणी पाणी काढून घेऊ शकता. हे पहा, एक दोन तीन मिनटं उकळल्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घालून गरजेप्रमाणे यामधून आळणी पाणी काढून घेते. आळणी पाणी काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण मसाला घालून घेऊयात. त्यासाठी मी कुकर बाजूला केला आणि कढई घेतलेली आहे. त्यामध्ये मी थोडंसं तेल घालते आणि तेल थोडं गरम झालं की दोन चमचे घरचं लाल तिखट घालून घेत आहे आणि लगेचच उरलेला सगळा मसाला आपण घालून परतवून घ्यायचा आहे. थोडा एक मिनिटभरच आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. हे पहा, हा तयार झाला आहे. आता आपण मटण रश्श्यामध्ये घालून घेऊयात. मसाला घालताना कुकर गॅसवर ठेवून मी गॅस चालू केलेला आहे. आता यामध्ये मसाला घालून घेते. मसाला घालून झाल्यानंतर हे आपल्याला पंधरा एक मिनटं शिजवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती हे छान तर्री येईपर्यंत शिजवून घ्या.
हे शिजत आहे तोपर्यंत आपण चिकन सुक्कं करून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक ते दीड पळी तेल घालून घेते. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये एक चमचाभर जिरं घालून घेऊयात आणि एक बारीक असा कांदा उभा चिरलेला आणि थोडेसे आवडीप्रमाणे खडे मसाले घालायचे आहेत. दालचिनी, तेजपत्ता, काळी मिरी, लवंग मी घातलेला आहे. आता आपण हे परतवून घेऊयात. कांदा थोडासा मऊ झाला की त्यामध्ये आपण हे चिकन घालून घेऊयात. चिकन घालून तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. चांगलं दोन तीन मिनटं तेलामध्ये चिकन परतवून घेतल्यानंतर आपण यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घेऊयात. चिकन परतवत असताना गॅसची फ्लेम थोडीशी मोठीच ठेवायची आहे, त्यामुळे चिकनला पाणी सुटत नाही आणि हा तेलामध्येच मसाला घालून घ्यायचा आहे, म्हणजे छान परतला जातो. लो फ्लेमवरती चिकनला जास्त पाणी सुटतं, त्यामुळे हाय फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्या आणि नंतरच मसाला घाला आणि मसालासुद्धा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. हे एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. मी घरचा कांदा लसूण मसाला घालत आहे, तुम्ही तुमच्याजवळ कोणतं तिखट असेल ते घालून घ्या आणि एक चमचाभर धना पावडर घालून घेते. हे आपण पुन्हा एकजीव करून घेऊयात. हे मिक्स करून झाल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून यावर झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं शिजवून घ्यायचं आहे. अगदी चिकन मऊ शिजेपर्यंत आपण शिजवून घेऊयात. अधूनमधून हे आपल्याला थोडं ढवळून घ्यायचं आहे. मी यामध्ये चिकन मसाला घालून घेते, तुम्ही गरम मसाला घातला तरी चालेल. छोटा एक चमचाभर मी चिकन मसाला घालून घेते. आता यावर आपण झाकण ठेवून शिजवून घेऊयात. हे पहा, इथे आपलं मटण तयार झालेलं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. मस्त पातळ झणझणीत चमचमीत असं हे मटण तयार होतं बरं का. तोपर्यंत इथे आपलं हे चिकनसुद्धा मस्त तयार झालेलं आहे. अधूनमधून तीन चार वेळा मी हे हलवून घेतलेलं आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेते.
खाण्यासाठी हे चिकनसुद्धा तयार आहे. झटपट अशा तयार होणाऱ्या रेसिपी आहेत, नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. आणि मयुरीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.